नाशिकमध्ये दिनांक 12 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजेच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयावर शिवसेना ठाकरे गट आणि मनसेचा संयुक्त जन आक्रोश मोर्चा हा काढण्यात आलाय. या मोर्चाच्या दरम्यान शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संजय राऊत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बाळा नांदगावकर, अविनाश अभ्यंकर, संदीप देशपांडे यांच्यासह नाशिकमधील दोन्ही पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित होते. शहरातील गुन्हेगारी, जुगार, ऑनलाईन गेम, मनपा भ्रष्टाचार, महिलांवर होणारे अत्याचार, खून, दरोडे अशा विविध विषयांवर सरकार विरोधात निषेध नोंदविण्यासाठी हजारोंच्या संख्येने मनसैनिक आणि शिवसैनिक या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. तसेच नाशिक शहर व जिल्ह्यातील जनतेवर होत असलेला अन्याय, भ्रष्टाचार, फसवणूक व शासकीय बेफिकिरीबाबत न्याय मिळवून देण्याबाबत जिल्हाधिकारी यांना तसेच मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांना निवेदन सादर करण्यात आलंय. हजारो लोक नाशिक ब्लॅकआउट जन आक्रोश मोर्चामध्ये शासनाला जाग आणण्यासाठी व अंधारातून उजेडाकडे नेण्यासाठी सहभागी झाले असून जनतेच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरलेत आणि जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन हे सादर केलंय. शासनाने तातडीने या सर्व मागण्यांवर कारवाई केली जावी, अन्यथा आजच्या मोर्चा हे फक्त प्रारंभ असून उद्या यापेक्षा तीव्र आंदोलन उभारलं जाईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी महायुती सरकार व प्रशासनाची असेल, असा थेट इशारा मनसे व शिवसैनिकांच्या वतीने देण्यात आलाय. या मोर्चामध्ये शिवसेना नेते खासदार संजयजी राऊत, बाळा नांदगावकर, मनसे नेते तथा माजी गृह राज्यमंत्री माननीय सचिन भाऊ आहिर, आमदार माजी मंत्री अविनाश अभ्यंकर, मनसे नेते प्रवक्ते संदीप देशपांडे, मनसे नेते तथा मुंबई शहराध्यक्ष राजाभाऊ वाजे, शिवसेना डॉक्टर प्रदीप पवार, मनसे नेते दिनकर पाटील, सरचिटणीस मनसे दत्ता गायकवाड, उपनेते वसंत गीते, माननीय आमदार सलीम शेख, उपाध्यक्ष मनसे डीजी सूर्यवंशी, जिल्हा प्रमुख शिवसेना रतनकुमार इचम, उपाध्यक्ष मनसे विनायक पांडे, राज्य संघटक जयंत दिंडे, दिंडोरी लोकसभा संपर्क प्रमुख अंकुश पवार, जिल्हाध्यक्ष मनसे सुदाम कोंबडे, शहराध्यक्ष मनसे प्रथमेश गीते, महानगर प्रमुख सुजाता ठेरे, उपाध्यक्ष मनसे नितीन आहेर, ग्रामीण जिल्हा प्रमुख प्रवीण नाईक, ग्रामीण जिल्हा प्रमुख पवन ठाकरे, ग्रामीण जिल्हा प्रमुख निवृत्ती जाधव, समन्वयक केशव पोरजे, कोर टीम सदस्य भारती ताजनपुरे, कोर टीम सदस्य मसूद जिलानी, ॲडव्होकेट संदेश जगताप, जिल्हा सचिव आदींचा समावेश होता.
संदीप देशपांडेजी आणि माझे शिवसेनेतले सहकारी उपनेते पक्षाचे दत्ता अण्णा गायकवाड, नाना गायकवाड, वसंतराव गीते, खासदार राजाभाऊ वाजे, टी.जी. सूर्यवंशी आणि दिनकरराव पाटील आणि दिनकरराव पाटील.
कारण आजच्या या संपूर्ण मोर्चामधलं जे हायलाईट होतं ते दिनकरराव पाटील तुमच्या तोंडून निघाले. फक्त छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर फोटो काढून चालत नाही, रक्तामध्ये छत्रपती शिवाजी असावा लागतो.
धक्का धक्का यांना धक्का लागला.
आणि म्हणजे समोर दोन्ही बाजूने जे सैनिक बसले आहेत त्यांच्या रक्तात शिवाजी, त्यांच्या रक्तात छत्रपती शिवाजी आहे, म्हणून रस्त्यावरती सरकारला आव्हान देण्यासाठी उतरले. हा जनआक्रोश मोर्चा आहे आणि जनतेचा आक्रोश जेव्हा रस्त्यावर उतरतो तेव्हा काय होतं तर नेपाळ होतो, बांगलादेश होतो. हा इशारा देण्यासाठी हा मोर्चा. आता त्या शिंदे गटाचे लोक आयुक्ताला भेटायला गेले, मुंबई पोलीस आयुक्त, माझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करा. का? त्यांचं म्हणणं आहे, मी म्हणालो महाराष्ट्राचा नेपाळ होईल. अरे झालेलाच आहे. नेपाळमध्ये लोक रस्त्यावर का उतरणार? त्याचं कारण नाशिकमध्ये प्रचंड भ्रष्टाचार, सरकारी पैशाची लूट, अंमली पदार्थाचा प्रचंड व्यापार, तरुण मुलं नशेच्या आहारी गेली ते नाशिकमध्ये दिसतात. महिलांवर अत्याचार. या नाशिकसह महाराष्ट्रात यापेक्षा जर वेगळं काय घडलं नसेल तर नेपाळच्या तरुणाने जो इशारा दिलाय तो आपण लक्षात घेतला पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. आमचा अंत पाहू नका. मगासपासून अस्वस्थ आहे त्या राहुल धोत्रेचा फोटो पाहून. हा राहुल धोत्रे तरुण मुलगा, त्याची हत्या ज्या निर्घृणपणे केली, कोणी केली? देवेंद्र फडणवीसच्या कार्यकर्त्याने, गिरीश महाजनच्या कार्यकर्त्याने केलेली आहे. कुठे गेला हा उद्धव मुंडे? कसा मिळत नाही? आमचे कार्यकर्ते बरोबर मिळतात आंदोलनात, आंदोलन करणारे, पण तुमचा एक नगरसेवक खून करून फरारी होतो. तो गिरीश महाजनला बंगल्यावर जाऊन भेटतो फरार असताना. हा त्याला कोण वाचवताय? कुठल्या बंगल्यात टाकलाय तो सरकारी? हे जर राज्याच्या गृहमंत्र्याला आणि नाशिकच्या पालकमंत्र्याला माहीत असेल तर तुम्ही राज्य करायला नालायक आहात. या तरुण मुलांच्या हत्या 40 खून झाले या शहरामध्ये.
ए बस ए, ए.
सावरकरांनी पण हत्या केला देशाच्या स्वातंत्र्यासाठी. बरं का, तुम्ही नावं घेतले काय रे सावरकर.
पण आता ज्या हत्या होत आहे त्या जमिनी लुबाडण्यासाठी, लुटमार करण्यासाठी हे नाशिकचं चरित्र आहे. ज्या नाशिकच्या पावित्र्याच्या नाशिकमध्ये घडलेल्या रामायणाचा आम्ही आढावा घेतो, तर नाशिकमध्ये काय झालं करा दत्तानाना, ही नाशिक आपल्याला बनवायचं आहे. आणि म्हणून हा मोर्चा, ही सुरुवात त्या टोप्यात टोप्यातून, त्याच्यावर लिहिलं आहे संयुक्त मोर्चा. यापुढे नाशिक मधला प्रत्येक कार्यक्रम संयुक्तच होणार. नाशिक नाही तर महाराष्ट्रात होणार. आता काय व्हायचं राहिलंय? दोन भाऊ एकत्र आले. हा तुमची समस्या मी आज ऐकणार आहे. दोन महाराष्ट्राचे बंधू एकत्र आले, ठाकरे बंधू एकत्र आले, दोन नेते एकत्र आले आणि कार्यकर्ते एकत्र आल्यावर हा महाराष्ट्र यापुढे फक्त ठाकरेंच्याच मागे जाईल, हा सुद्धा नाशिकनं संदेश दिलेला. फार मोठ्या संख्येने नाशिक रस्त्यावर उतरले, मी त्यांचा आभारी आहे. शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचं कुळ आणि मूळ एकच आहे आणि आपला सगळ्यांचा मायबाप हा माननीय बाळासाहेब ठाकरे हाच आहे. त्याच्यामुळे आम्ही इतकंच सांगतो, यापुढे तुम्हाला आमच्याशी सामना करताना खूप काळजी घ्यावी लागेल. नाशिकमध्ये गुंडगिरी, नाशिकमध्ये हनी ट्रॅप, मला असं सगळ्या नेत्यांनी सांगितलं. हे चित्र बदलायचं असेल तर उद्याच्या महानगरपालिकेपासून आपल्याला सुरुवात करावी लागेल, परिवर्तन करावं लागेल. जिल्हा परिषदा येतील, नगरपालिका येतील, वोट चोरी करून आलेलं सरकार आहे सुद्धा बोगास. नाशिकमध्ये हे 3-3 4-4 आमदार शक्य आहे का जिंकणं? काय त्यांनी मोठी अशी क्रांती केली होती? चोऱ्या माऱ्या, वोट चोऱ्या करून जे सरकार सत्तेवर आला, इकडे आमदार निवडून आलेले आहे, त्यांना आपण घालवू, पण त्याच्या आधी महानगरपालिका संयुक्तपणे आपण ताब्यात घेतली पाहिजे वारंवार. हे चित्र आपल्याला राज्याचं बदलायची जबाबदारी नाशिकपासून आपण सुरू करू. पुन्हा एकदा या मंचावरील सर्व नेते आणि आपण सर्व दोन्ही बाजूचे कार्यकर्ते त्यांचं मी मनापासून आभारी आहे. या जनाक्रोश मोर्चातून फक्त नाशिकला नाही तर या राज्याच्या सरकारपुढे आपण एक आव्हान उभं केलेलं आहे आणि हे आव्हान टिकवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या दोन्ही पक्षांच्या वतीने आज जो हा संयुक्त मोर्चा, ब्लॅकआउट मोर्चा किंवा जन आक्रोश मोर्चा झाला आहे, त्यासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचं मी नाशिक शहरात मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय संजय राऊत साहेब, आदरणीय नांदगावकर साहेब, अभ्यंकर साहेब, देशपांडे साहेब, तसेच शिवसेनेचे आणि मनसेचे सर्व नेते, पदाधिकारी, समोर उभे असलेले बसलेले सर्व मान्यवर माता भगिनी बंधूंनो, ठाकरे ब्रँडची ताकद महाराष्ट्रात पाहण्याची सुरुवात आज नाशिकमधून झालेली आहे आणि म्हणून आपण सर्वजण या मोर्चाला उपस्थित राहिलात याचं कारण प्रत्येकाने सांगितलेलं आहे. सर्वसामान्य नागरिकांवर अन्याय, ड्रग्ज माफिया, शेतकऱ्यांच्या अडचणी, खतांचे प्रश्न, या सर्व प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आज या दोन्ही पक्षांनी मिळून हा संयुक्त मोर्चा आयोजित केला आणि तो यशस्वी झाला असं आपण सर्वांनी पाहिलंय. मी आपल्या सर्वांच्या वतीने आलेल्या नेत्यांचे स्वागत करतो आणि त्यांना आपल्याला मार्गदर्शन करण्याची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाहू फुले आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट सन्मान्य बाळासाहेब ठाकरे यांना त्रिवार अभिवादन. आजचा हा जो मोर्चा आहे हा माननीय राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आणि आमचे नेते संजयजी राऊत, बाळासाहेब नांदगावकर, अभ्यंकरजी, संदीपजी देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली हा आज मोर्चा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेच्या माध्यमातून आपण तमाम सर्व दोन्ही सेनेच्या कार्यकर्त्यांच्यामुळे खूप हा मोठा मोर्चा आज या ठिकाणी होतोय. तर हा नाशिक शहर आणि जिल्ह्यामध्ये मोर्चा का काढला, मला एवढंच सांगायचं आहे की हा हे नाशिक 9 वर्षापूर्वी आत्ताचे मुख्यमंत्री, तेव्हा पण मुख्यमंत्री होते, तेव्हा मी भाजपमध्येच होतो, त्यांनी हे नाशिक दत्तक घेतलं होतं. परवा पण येऊन गेले, सांगितलं नाशिकवर माझं फार प्रेम आहे. अहो साहेब, इकडे खड्डे पडले, प्यायला पाणी मिळत नाही, हनी ट्रॅपचा प्रश्न तुम्ही मिटून टाकला, दररोज खून होत आहेत, ड्रग्ज विकल्या जातात टपऱ्यांवर, आणि आपल्या गिरीश भाऊ येतात आणि सांगतात मी 2 दिवसात खड्डे बुजवणार आहे. किती वाईट परिस्थिती आहे, पालकमंत्र्याला खड्डे बुजवायला लागतात. आणि गिरीश भाऊला संकट मोचक का म्हणतात मला अजून समजत नाही.
अहो, तुम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार होते, शेतकऱ्यांना तुम्ही विमा पॉलिसी देणार होते, एक वर्षापूर्वी शेतकऱ्यांची नुकसान भरपाई देणार होते, शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला हमीभाव देणार होते. या महाराष्ट्रातले 90,000 कोटी ज्या ठेकेदारांचे तुम्ही थांबवले ते ठेकेदार आत्महत्या करतायत. 2 महिन्यापासून आदिवासी बांधव बिराड मोर्चा इथं उपोषणाला बसला. मान्य राजसाहेबांनी सांगून नांदगावकर साहेबांनी स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांजवळ मिटिंग घेतली, अजून त्यांना न्याय मिळत नाही. या नाशिकची परिस्थिती काय? दररोज एक खून होतोय, पाणी प्यायला मिळत नाही. अनेक प्रश्न या ठिकाणी असताना काल सुद्धा कोणता केशव उपाध्याय आला, तो बिचारा खरा रोजानी आहे, रोजानीच बोलतो, किती बोलायचं त्याला त्याचे पैसे दिले जातात, मग तो इकडे येऊन बोलतो. काल म्हणे दोघं भाऊ काय, तिसरा आला तरी चालेल. उपाध्याय बघायला येई गर्दी, गर्दी बघ, नाही तर एवढा मोर्चा तुम्ही काढून दाखवा एकदा भारतीय जनता पार्टीने. अरे तुमच्या बरोबर कोणीच नाहीये, अख्खा महाराष्ट्र आमच्या दोन ठाकरे ब्रँड एकत्र आल्यामुळे तुमच्या पायाखालची वाळू घसरली आहे. तुम्ही घाबरलात, तुम्हीच एकटे नाही फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजित दादा, भ्रष्टाचार मुक्त देश, भयमुक्त देश तुम्हाला करायचा होता. कसा काय भ्रष्टाचार मुक्त देश होईल? अजित दादा 70,000 कोटीचा घोटाळा केला. फडणवीस साहेब म्हणले चक्की पिसिंग, चक्की पिसिंग, त्यांना उपमुख्यमंत्री. अशोक चव्हाण आदर्श घोटाळा, ते खासदार. छगन भुजबळ 2.5 वर्ष जेलला, ते मंत्री. आणि दररोज जातीपातीचं राजकारण, मराठा आणि ओबीसीचं भांडण, कुठं धनगरांचं आणि आदिवासींचं भांडण, दररोज भांडण भांडण. हे काही जातीत जात नाही, माणसात माणूस नाही, भावात भाऊ नाही, चुलत्यात पुतण्या नाही आणि पुतण्यात चुलत्या नाही. अशी परिस्थिती फडणवीस साहेब तुम्ही या महाराष्ट्राची केलेली आहे. आता मी त्या दिवशी तर बघितलं, छत्रपतींजवळ असे पाया पडताना दाखवले. साहेब त्यांनी मतं नाही मिळणार, त्याला रक्तात छत्रपती पाहिजे, तुमच्या रक्तात नाही येतो, तुम्ही किती पाया पडा. आता मत फक्त राजसाहेब, उद्धव साहेब या दोघा भावांना तर महाराष्ट्र देणार. संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण मराठी माणूस दोघा भावाबरोबर राहणार आहे. हा मोर्चा बघून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वृत्तसंकलन विभाग, AB news Nashik.